जुईचं लग्न कधी करताय, जुईसाठी मुलगा शोधताय का, कसा मुलगा हवाय, किंवा आपल्या नात्यातले, तुमच्या आजूबाजूचे अशी बरीच मंडळी असतात जी तुम्हाला सतत विचारत असतील. तुम्हा दोघांना नेमकं काय वाटतंय आणि तुम्हाला असे किती आलेत प्रश्न की कधी करताय जुईशी लग्न?
नाही.
काकांना सतावतात का कधी फिरायला जाताना वगैरे?
नाही, नाही, पहिला प्रश्न पडायचा आणि कोण कोण विचारायचं, तर म्हणलं मी आज तयार आहे, तिने बोलावं फक्त, मी आज तयार, आज म्हणलं सगळं तयार आहे, तिने आज लग्न.
रिसॉर्ट कुठला ते विचारतात ते.
हां.
<chuckles> आपलं जे 4 फेब्रुवारी रिसॉर्ट.
हां, तर त्याचं कसं आहे म्हणलं, या फील्डमध्ये तिला एक्सेप्ट करणारा, तिचं जे आहे ते सगळं सांभाळून घेणारा जर असेल आणि तिने सांगावं पाहिजे तेव्हा, ती जर बोलली उद्या, उद्या तयारी आमची.
<laughs>
वा.
हां, काही प्रॉब्लेम नाही.
<laughs>
आणि आपण बोलतो ना उद्या, हा बोलते आणि काय उद्या म्हणलं तर उद्या तयारी. त्याचं कारण असं आहे, आज नुसता फोन केला तर पाहिजे तो रिसॉर्ट बुक होणार आहे.
तर आपलं रिसॉर्ट बुक होणार आहे लगेच. <laughs>
आणि हिच्यासाठी तर एनी टाईम आहे,
हां.
एवढं सेटिंग आहे फुल त्यांचं.
कशाची तयारी बघायची, फक्त लोकांना किती बोलवायचं आणि ती उद्या आली पाहिजे.
हां.
<laughs> बस, बाकी
<laughs> आता काकींचं काय मत आहे? काकी, तुम्हाला पण बऱ्याचदा म्हणजे फंक्शन्स मध्ये आईंना विचारणारा प्रश्न हाच असतो.
माझं हो, म्हणजे झालं काय, आता मी ऑफिसला आम्ही जेव्हा सगळ्या मैत्रिणी 20व्या वर्षी लागलो तेव्हा आमचं म्हणजे तेव्हा नवीन नवीन लग्न आमचं सगळ्यांचं, मग मुलं झाली, मग आता त्या मुलांची लग्न व्हायला लागली.
हं. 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 बरोबर.
मग सगळे मला लग्नात गेल्यावर विचारायचे, काय गं आता जावई कधी आणणार म्हणून, असे प्रश्न म्हणजे विचारणारच असं व्हायला लागलं सगळीकडे.
एक्झॅक्टली. हां. हं.
मग आपल्या घरी आल्यावर हिला विचारायचं, काय बाई, मग थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा करा करत आता एवढी वेळ आलेली आहे.
जुईला विचारायचं. <laughs> ही कंप्लेंट आहे आईची, तू ऐक
त्या नाही,
हो, हो.
आता.
कंप्लेंटच आहे ही माझी, कारण तिला आम्ही म्हणतो की तू म्हणते हो हो, पण आमच्यात पण ताकद पाहिजे ना,
बरोबर.
आपण ज्या आणि मी त्यांना हेच सांगते, की ज्या अर्थी एवढा डिले होतोय म्हणजे देव ताकद देणार.
हो की नाही?
<laughs>
<laughs> पण तुमच्या काही अपेक्षा आहेत का काका जुईकडनं किंवा जावयाकडनं? असं जुईच्या अपेक्षा तर आम्ही ऐकल्या, तिला कसा नवरा हवा हे आम्ही ऐकलेलं आहे, पण तुम्हाला असं काय हवंय म्हणजे असं तुमचे काय?
हं.
तिचं जे फील्ड आहे बस ते त्याला पसंत पाहिजे.
हां. हं.
कारण शेवटी कसं आहे, या फील्डमध्ये काम करताना समोर गैरसमज होतात आणि
गैरसमज होतात.
बरोबर आहे.
बरंच काय, आणि गॉसिप जो प्रकार असतो तो चालूच असतो सगळा, आणि तो एक्सेप्ट करणारा माणूस पाहिजे किंवा त्याला यातली कमीत कमी माहिती पाहिजे का ह्याच्यात काय चालतं.
हं. बरोबर.
हां, आणि जर तिच्याप्रमाणे तिला मनाप्रमाणे मिळालं, आम्हाला काय या फील्डमधला मिळालं तरी काय प्रॉब्लेम.
<chuckles> काका एका पायावर तयार आहेत काका.
सॉर्टेड आहेत ते. हो, एका पायावर 4 फेब्रुवारी <chuckles> आपलं रिसॉर्ट बुक करायला ते विचारतात, कुठलं करायचं ते सांग फक्त.
<laughs> <chuckles> पण असं कधी जुई असं नाही झालं ना की आई-बाबांना कोणीतरी विचारलं आणि आई-बाबांनी आणून दाखवलं की बघ बाबा ही ही मुलं आहेत किंवा कोणीतरी सांगितलं, पण तुझ्यापर्यंत ते आलं नाही.
नाही, त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे मी उगाच ते अपमान करीन काहीतरी त्या मुलांचा. त्यामुळे माझ्यापर्यंत आणल्याच नाहीत गोष्टी.
आणलंच नाही. त्यांनी सॉर्ट आउट केलं.
हो, समोरच्याचं नुकसान नको उगाच.
आधीच कळटवलं त्यांना.
म्हणजे काका काकींनी तुझ्यापर्यंत तो विषय येऊन दिला नाही. काका काकींनीच काय ते सांगून मोकळं झालं.
येऊच नाही दिला. आणि जसे बाबा म्हणतात ना
नाही, पण तशी मी तोंड कशी पडते ना.
<laughs> आणि ते जसे म्हणतात ना, की मुलीला आमच्या सांभाळणारा हवा. त्याच्यामध्ये कंसातलं एक वाक्य हे असतं,
हां.
हां.
की हिला म्हणजे सांभाळणं सोपी गोष्ट नाहीये. <chuckles> सो हिचे सगळ्या गोष्टी सांभाळणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे.
<laughs>
तसा मुलगा मिळावा हे त्यांना म्हणायचं असतं नेहमी.
हं. अच्छा.
हां, कारण त्यांना माहिती आहे, की मी काय नॉर्मल अशी साधी शांत मुलगी नाहीये.
हं.